पर्यटन स्थळ तोरणमाळचा विकास कामांसाठी गठीत समिती तसेच आमदार आमशा पाडवी, चंद्रकांत रघुवंशी यांनी केली पाहणी. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी तसेच विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच पर्यटन तोरणमाळ विकासासाठी गठीत केलेल्या समितीने आज तोरणमाळ परिसरात विविध विकासात्मक प्रस्तावित कामांची पाहणी केली. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक विजयसिंह पराडके, जिल्हा प्रमुख गणेश पराडके, जिल्हा परिषद सदस्य रवी पराडके तसेच वनक्षेत्रपाल एम बी चव्हाण, मुंबई येथील पर्यटन मंत्रालयातील समिती, पंचायत समिती सदस्य दिलीप पावरा, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग वसावे, सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, अक्कलकुवा शहर प्रमुख रावेंद्र सिंह चंदेल, पंचायत समिती सदस्य आनंदराव वसावे, इम्रान पठाण, संजय ठाकरे, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुजेफाभाई बलोच आदी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, धडगाव, नंदुरबार.